माननीय श्री संदीप भैया मेटकरी यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी व आटपाडी तालुका निरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शिवसेना कोणा एकाच्या मालकीची नाही,ती जनतेची हे सिद्ध. पात्र ठरताच बाबर यांची पहिली प्रतिक्रिया. शिवसेनेचे आमदार बाबर पात्र ठरताच विटा आटपाडी येथे जल्लोष.
भाऊ, महाविकास आघाडीमधील खतखत पासून ते बंड आणि शिवसेना कुणाची हा बऱ्याच वर्षापासून दिवसापासून असलेला निर्णय आज झाला आहे. शिवसेना शिंदे गटाचीच काय भाव? तुम्ही प्रमुख आमदार.
आता खरं बघायला गेलं तर मागच्या वेळेस शिवसेना हे आमचीच म्हणून निकाल दिलेला होता आणि आम्ही बंड केलं होतं, म्हणजे त्यांच्या लक्षात आलं नाही की पक्ष ज्या कारणासाठी चालवायचा आहे ती भूमिका घेऊन आम्ही यात उतरलो होतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की शिवसेना आमची, एकनाथ शिंदेंची शिवसेना ही जाहीर झालं आज, त्यामुळं जे त्यांना सगळ्यांना वाटत होतं की कोणाची तरी एकट्याची मालकीची शिवसेना नाही, हे सगळ्या जनतेची आहे, ते आज सिद्ध झालं.
ठाकरे गट आता या निकालाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जात आहे.
ते काय सगळ्यांना फोरम उपलब्ध असेल ते करतील, पण असा लोकांना लक्षात आलं ना काय होणार आहे काय नाही होणार आहे. त्यामुळं आता सुप्रीम कोर्टात गेले काय गेले काय आम्हाला काय फरक पडत नाही. हा एक भाग आणि अत्यंत चांगला निकाल. खरं बघायला निकाल द्यायच्या अगोदरच त्यांच्यावर निकालात देणारावर प्रेशर एवढं आणत होते की आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, अमुक करू तमुक करू. ते निकाल बरं निकाल आता तुम्ही सगळ्यांनी बघितला, 2-3 तास निकालाचं वाचन अध्यक्ष करत होते, म्हणजे अभ्यासपूर्ण निकाल केला आहे. सगळ्या गोष्टी त्यांनी रेकॉर्ड आणलेले आहेत.
म्हणजे पक्षाची व्हीपची नोटीसपासून ते घटना पक्षाची काय आहे काय आहे या सगळ्या भूमिका त्या रेकॉर्डवर आणलेल्या आहेत. त्यामुळं आमच्या न्यायदेवता निश्चितपणानं आम्हाला न्याय दिला असं वाटतं.
निकालाचं तुम्ही हे सगळं जे वाचन होतं ते ऐकत होता, त्यातले तुमच्या दृष्टीनं महत्त्वाचे मुद्दे कोणते होते जे शिंदे गटाच्या अधिक भक्कम करणारे होते?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेना आमची हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न झाला. त्याच्यानंतर बाकीचे प्रश्न त्याच्यावरच तयार होतात. तर शिवसेना हे आमची असं जाहीर झाल्यामुळं पुढच्या काही अडचणी सगळ्या संपल्या आणि आता त्याच्यानंतर पुन्हा निकालाचा कीच काढत बसण्यामध्ये काय फारसं हे नाही. आता लोकांच्या दारात सगळ्यांनी जावं, आम्ही पण जाऊ आणि त्यांनी पण जावं आणि लोक जे निर्णय देतील. बरं, आम्हाला तेच सांगत होते की हा निकाल चुकीचा द्यायला लागलेत, आम्ही लोकांच्या दारात जाऊ, असं करू तसं करू. आता लोकांच्या दारात जाऊयाच की, आमची तयारी आहे.
आज हा ऐतिहासिक निकाल होता. सकाळपासून तुम्ही DPDCच्या बैठकीला गेलात, त्या बैठकीनंतर आता मतदारसंघातल्या सर्व विकास कामाच्या उद्घाटनाला तुम्ही देताय. तुमच्या चेहऱ्यावर कोणत्याही पद्धतीचं टेन्शन असं काहीच नव्हतं, लोकांच्या कामात तुम्ही व्यस्त होता. काय गमक आहे?
जनता ही गमक आहे. जनता माझ्याबरोबर असल्यानंतर, जनता आमच्याबरोबर असल्यावर कशाचं टेन्शन येतच नाही. आणि सुदैवानं आता राम आम्हाला मिळाला आहे. 22 तारखेला रामाचंसुद्धा आपल्या देशामध्ये पुन्हा पुनर्स्थापन होतं आहे आणि त्या रामाच्या रूपानं आम्हाला निकालसुद्धा मिळाला आहे. फार मोठा आशीर्वाद मिळाला आहे. त्यामुळं आम्हाला आणि आम्ही पहिल्यापासून कोणी कोणत्या काही नाही करत, आम्ही जनतेमध्ये राम बघतो.
जय श्रीराम.
विधानसभा अध्यक्ष माननीय राहुल नार्वेकरजी यांनी जो निकाल दिला आहे तो खऱ्या अर्थानं जनतेच्या मनातील निकाल दिलेला आहे. माननीय आमदार अनिल भाऊंनी जी राजकीय प्रतिष्ठा पणाला लावली होती यासाठी तो खऱ्या अर्थानं न्याय मिळालेला आहे. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या हिंदुत्वाच्या ह्याच्या भारतीय जनता पार्टीशी युती केली त्या युतीलाही खऱ्या अर्थानं आज न्याय मिळालेला आहे. आणि इथून पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाची शिवसेना ही एकत्रितरित्या पुढे जाईल आणि खऱ्या अर्थानं हिंदुत्वाला न्याय मिळेल. पुन्हा एकदा या निमित्ताने एवढं सांगेन, माननीय कार्यसम्राट आमदार अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा राज्य सरकारकडून अभिनंदन मिळालेलं आहे. त्यामुळं सर्व आम्ही कार्यकर्ते फार आनंदी आहे. पुन्हा एकदा अनिल भाऊंचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो.
सर्व राज्याचं लक्ष लागलेलं आणि ऐतिहासिक अतिशय महत्त्वपूर्ण असा निकाल या ठिकाणी अध्यक्ष महोदयाने दिलेला आहे. या निकालात तुम्ही बघितलं असेल की या निकालात अगोदर शिवसेना कोणाची याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शिंदे गटाचीच शिवसेना, मूळ शिवसेना शिंदे गटाची, हा निर्णय शिवसेनेच्या घटनेवर, जी शिवसेने पक्षाची घटना आहे त्या घटनेचा आधार घेऊन अध्यक्ष महोदयाने निर्णय दिलेला आहे. खानापूर आटपाडीतील जनतेला, सर्व जनतेच्याकडून आमदार भाऊंना परत एकदा शुभेच्छा, धन्यवाद.
आणि खऱ्या अर्थानं कार्यसम्राट असे ठरलेले आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लाडके नेते माननीय अनिल भाऊ हे आज पात्र ठरलेले आहेत. पण खऱ्या अर्थानं भाऊची कारकीर्द, राजकीय कारकीर्द या मतदारसंघातील जनतेसाठी आणि शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळण्यासाठी अखंड आपली राजकीय पूर्ण आपल्या पणाला लावून भाऊनी ज्या वेळेला शिंदे साहेबांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला, आदरणीय भाऊ असे नेतृत्व आहेत की जनतेचा विश्वास त्यांच्यावरती आहे आणि तो जनतेच्या विश्वासाच्या आधारावरती भाऊनी निर्णय घेतला होता आणि तोच निर्णय आता पात्र ठरलेला आहे. भाऊ या खानापूर आटपाडी मतदारसंघाचे दैवत आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये अनेक जे दिग्गज दिग्गज आमदार आहेत त्यापैकी एक विश्वासू आणि अतिशय तळमळीनं शेतकऱ्यांच्यासाठी काम करणारा एक आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये भाऊंची ओळख आहे.